श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, या कार्यक्रमात सावित्रीबाई फुले जन्मदिवस आणि महिला मुक्तिदिन यानिमित्त मुक्तिदात्री या लेखाचं वाचन लेखिका डॉक्टर रेखा जुनगरे, वाचक स्वर आहे विकास शुक्ल यांचा. ऐकूया मुक्तिदात्री.
तुझ्यामुळेच आज निघाले सनातन स्त्री जुलमाचे मढे, तुझ्यामुळेच आजची बया पदर ताणून चाले पुढे. ज्योतिबांच्या अखंड मशालीची ज्वाला असलेल्या सावित्री आईंबद्दल सुधाकर गायधनींच्या या काव्यपंक्ती वर्तमान परिस्थितीत अक्षरशः खऱ्या ठरल्या आहेत. जीवनाच्या सर्वच क्षेत्रात, अवकाश क्षेत्रापासून ते सैनिक क्षेत्रापर्यंत, समाजकारणापासून तो राजकारणापर्यंत, आरोग्यापासून तो अर्थकारणापर्यंत स्त्रियांचा परिसस्पर्श झाला आहे. हे मोकळं अवकाश मिळवून देण्याकरता ज्यांनी आपल्या आयुष्याचा अखंड यज्ञकुंड केला त्या सर्वांमध्ये ज्योतिबा आणि सावित्री हे अग्रस्थानी आहेत. या यज्ञकुंडाची सुरुवातच त्यांनी महाराष्ट्रात सर्वप्रथम केली आणि आपल्या आयुष्याच्या समिधा या यज्ञकुंडामध्ये समर्पित केल्या. सावित्री आई या ज्योतिरावांच्या अर्धांगिनी. लौकिक अर्थाने त्या एका क्रांतिकारकाच्या अर्धांगिनी होत्या. शेतकरी, शेतमजूर, दीन दुबळ्यांची मुलं, स्त्री समाज आणि शूद्र अतिशूद्र यांच्या सेवेचं क्रांतिकार्य असो किंवा केशवपन, बालविवाह प्रतिबंध, विधवा विवाह, सतीची चाल, बालहत्या प्रतिबंधक गृह, शिक्षण, शेतकरी आणि शेती इत्यादी समाज सुधारणेचे विषय असो, या सर्वच कार्यात सावित्री आईंचा अर्धा वाटा होता. ज्योतिबा म्हणजे शासन आणि सावित्री आई म्हणजे जणू प्रशासन यंत्रणा होती. ज्योतिबांच्या कित्येक निर्णयांची अंमलबजावणी खऱ्या अर्थाने सावित्रीने केली. वर्तमानपत्रामध्ये आपण अनेकदा वाचतो, जिवंत अर्भक कचऱ्याच्या ढिगात किंवा नाल्यामध्ये सापडलं. या बातमीचा अन्वयार्थ जर पाहिला तर आजही समाज ज्या स्त्रीचा किंवा मुलीचा पाय घसरला आहे किंवा जिच्यावर समाजपुरुषाने अत्याचार केला आहे, ज्यामुळे ती स्त्री किंवा मुलगी माता बनली, तिचा स्वीकार करत नाही. तिच्या अपत्याला आजही पापच समजलं जातं. म्हणूनच ती स्त्री किंवा मुलगी असा टोकाचा निर्णय घेते, आपलं अपत्य नाकारते. अशा नाकारलेल्या अपत्यांचा आणि त्यांच्या मातांचा प्रतिपाळ दोनशे वर्षापूर्वींच्या कठोर समाज व्यवस्थेत सावित्री आईंनी केला. अशा जवळपास शंभर स्त्रियांची बाळंतपणं दोन तीन वर्षात सावित्री आईने सगुणाबाईंच्या मदतीने केली. माता आणि बालक या दोघांनाही बालहत्या प्रतिबंधक गृहात आणि बालसंगोपन केंद्रामध्ये आश्रय दिला.
समाज निकोप आणि सुदृढ बनवायचा असेल तर सावित्री आईच्या विचारांची कृतीची जोड असणं आजही गरजेचं आहे. मूल होत नाही म्हणून अनेक डॉक्टरी इलाज केले जातात. वर्षानुवर्ष दवाखान्याचेच नव्हे तर बाबा मौलवी यांचेही उंबरठे झिजवणारी जमात आजही अस्तित्वात आहे. अशा जमातीने ज्योतिबा आणि सावित्री आईंचा आदर्श घेतला पाहिजे. त्यांच्याच बालहत्या प्रतिबंधक आणि बालसंगोपन केंद्रामध्ये जन्मलेल्या काशीबाईंचं मूल या दोघांनी दत्तक घेतलं. सावित्रीबाईंना मूलबाळ नव्हतं, पण विधवांच्या पोटी आलेल्या या जणू परमेश्वराच्याच शेकडो लेकरांची माता होण्याचं भाग्य त्यांना मिळालं. सावित्रीने आपला मुलगा यशवंत याचा मिश्र विवाह केला. महाराष्ट्रामधील हा पहिला मिश्र विवाह होता. समाजामधील जातीय भेदभाव नष्ट करण्यासाठी सावित्री आईने पूर्ण आयुष्य खर्ची घातलं. तो भेदभाव पूर्ण दूर झाला असं काही म्हणता येत नाही. सावित्री आईंच्या काळात विधवांचा प्रश्न ज्वलंत होता, म्हणून त्यांनी विधवा पुनर्विवाह सभा स्थापन केली. आज हा प्रश्न प्रखर नसला तरीही समाजातील अत्याचार, अन्यायग्रस्त कामकरी, पगारदार महिला यांचे अनेक प्रश्न आहेतच. ते सोडवण्याकरता सावित्री आईप्रमाणे हळदी कुंकू समारंभ, रसपान समारंभ, लहान मुलींचं समुपदेशन असे सांघिक कार्यक्रम होणं गरजेचं आहे. त्याशिवाय स्त्रीमुक्ती होणार नाही हे सावित्री आईंनी स्वतःच्या उदाहरणावरून स्पष्ट केलं. म्हणूनच स्त्रीमुक्ती आंदोलनाच्या त्या प्रणेत्या ठरतात. भारतीय घटनेच्या कलम चौदा नुसार कायद्यासमोर समानता मान्य करण्यात आली आहे, तर कलम पंधरा नुसार सार्वजनिक ठिकाणांचा पुरुषांप्रमाणे महिलाही उपयोग घेऊ शकतात. सावित्री आईंनी आपल्या बावनकशी सुबोध रत्नाकर या काव्यसंग्रहामध्ये पेशवाईतील समाज स्थितीचं आणि स्त्रियांच्या परिस्थितीचं अगदी अचूक वर्णन केलं आहे. स्त्री शूद्रांच्या दारुण स्थितीमध्ये बदल करण्यासाठी सावित्री आईंनी लढा दिला. सतीप्रथा, केशवपन, विधवांवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं. अठराशे छप्पन्नला लॉर्ड बेंटिंगने सतीप्रथा बंदी कायदा केला, तरी आज राजस्थानमधील रूपकुंवर ही वाजत गाजत सती जाते आणि सतीची महती पावित्र्य म्हणून लोक अतिशय आदराने तिच्या मंदिरामध्ये दर्शनाला जातात. काय ही दुर्दशा, किती ही विटंबना. केशवपन न केलेल्या विधवेचं समाजातील वर्तन धर्मबाह्य मानलं जाईल. ज्योतिराव आणि सावित्री आई यांनी या अघोरी कृत्याला आळा घालण्याची प्रतिज्ञा केली.
तेवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरला ज्योतिबांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाचं कार्य व्यापक स्वरूपाचं आणि सर्वसमावेशक होतं. गुलामगिरीचा नारा, शिक्षणाची चळवळ, स्त्री शिक्षणाचा प्रसार, विधवा स्त्री जातीच्या हक्काचा पुरस्कार, दीन अर्भकांवर, आंधळ्या पांगळ्यांवर भूतदया, सत्यचरण, सत्यनिष्ठा इत्यादी सत्यशोधकांची कार्य होती. सत्यशोधक समाजाच्या नव्वद महिला सभासद होत्या. त्यांचं नेतृत्व सावित्री आईंकडे होतं. दुष्काळात सावित्री आईंनी ठिकठिकाणी मदत केंद्र उभी केली होती. या केंद्रांवरती या सभासद स्त्रियांची मोठी मोलाची कामगिरी घडत होती. सत्यशोधक समाजामार्फत ठिकठिकाणी छात्रालये उघडून दोन हजार मुलामुलींची या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली गेली. या सर्व छात्रालयाचा कारभार सावित्री आई या पाहत होत्या. एकोणीसाव्या शतकात अठराशे शहात्तर आणि अठराशे शहाण्णव अशा साली महाराष्ट्रात दोनदा भयानक दुष्काळ पडला. या दुष्काळाचं वर्णन तेवीस सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाच्या वाढदिवशी खुद्द सावित्री आईंनी ओव्यांच्या स्वरूपात सादर केलं. त्या म्हणतात, झाडं झुडपं वाळूनी जाती, उजाड झाला सर्व देश, गुरे मरती रानावनात, माणसं मरून पडती घरात, त्यांची प्रेत कुजूनी जाता जिकडे तिकडे दुर्गंधी, दुष्काळ ही पापाची गती शूद्रादिशूद्र भोगती, चमचमीत खाऊनी वदती पुण्यातले पुण्यवान. ज्योतिबा सावित्री आईने दीनदलितांचे प्राण वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. अहोरात्र मिळेल तिथून धान्य मिळवलं. इंग्रज सरकारला बजावून दुष्काळ निवारणासाठी उपाय सुचवले. ठिकठिकाणी अन्नछत्र उघडली. ही सर्व अन्नछत्र चालवण्याची जबाबदारी सावित्री आईची होती. आज भारत सरकार कल्याणकारी राज्याची जबाबदारी म्हणून अवर्षण, अतिवर्षण किंवा भूकंप अशा नैसर्गिक आपत्तींमध्ये भरपूर मदत करतं, परंतु ही मदत सर्वच गरजूंपर्यंत पोहोचत नाही. ज्योतिबांच्या सर्व क्रांतिकार्यात सावित्रीचा सिंहाचा वाटा होता. ज्योतिरावांच्याच शब्दात सांगायचं झालं तर ते म्हणतात, माझ्या हातून जे काही घडलं त्याला माझी पत्नी ही कारणीभूत आहे. बारा फेब्रुवारी अठराशे त्रेपन्नला पुण्यातल्या सर्व शाळांचा बक्षीस समारंभ ठेवला गेला होता. मेजर कॅन्डी हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. मेजर कॅन्डींनी सावित्री आईंच्या कार्याची अगदी मुक्त कंठाने स्तुती केली. हा समारंभ झाल्यानंतर सावित्री आईंनी ज्योतिबांचं कौतुक आणि अभिनंदन केलं. त्यावेळी ज्योतिराव सावित्रीबाईंना म्हणाले, खरं पाहू गेल्यास तुझंच अभिनंदन करायला पाहिजे, कारण मी निरनिराळ्या शाळा स्थापन करण्यास कारण मात्र आहे, पण त्या शाळा तू अनेक संकटांशी झुंज आणि अनेक प्रकारची दुःख सोसून नावारूपाला आणल्या आणि याचा मला अभिमान वाटतो. यावरून सावित्री आईंच्या कार्याची, विचारांची आणि पुरोगामी वैचारिक बैठकीची क्रांतिकारकता दृग्गोचर होते. सावित्री आई शाळेत शिकवायला जाऊ लागल्या तेव्हा सनातन्यांनी त्यांचा छळ केला, इतका की एक दिवस एक धटिंगण त्यांच्या अब्रूवर घाला घालू लागला. त्यावेळी सावित्री आईंनी घेतलेला पवित्रा आजही प्रेरणादायी आहे. आजच्या तरुणींनी त्यांच्यापासून असा तेजस्वितेचा धडा घेणं अत्यंत आवश्यक आहे. सावित्री आई या उत्तम गृहिणी आणि आदर्श सासू सुद्धा होत्या. त्यांनी आपल्या दत्तक मुलाचा विवाह मिश्र विवाह तर केलाच, त्याचबरोबर आपल्या सुनेला त्यांनी शाळेत घातलं. म्हातारपणात स्वतः कष्ट घेऊन आपल्या सुनेला सुशिक्षित केलं. एवढंच नव्हे तर अगदी पोटच्या पोरीप्रमाणे तिचंही संगोपन केलं. पण ही लाडकी सून त्यांना अठराशे पंच्याण्णवला सोडून गेली आणि सावित्री आईंची अवस्था एकला चलो अशी झाली. परंतु सावित्री आईंनी न डगमगता अठराशे सत्त्याण्णव पर्यंत आपला सेवेचा अखंड यज्ञ चालू ठेवला. संकटात डगमगतात ती सामान्य माणसं, पण सावित्री आई या खरोखरच एक असामान्य व्यक्तिमत्व होत्या. सावित्री आई भारतातील पहिली थोर क्रांतिकारक स्त्री होती. निधनानंतर ज्योतिबा जणू सावित्री आईतच विलीन झाले. ज्योतिबांचं कर्तृत्व आणि ऊर्जा सावित्री आईंच्या अंगी आली. पुराणातल्या सावित्रीने यमापासून पतीचा प्राण परत मिळवला, पण या सावित्रीने पतीचा प्राण आपल्या प्राणात समाविष्ट करून घेतला आणि संयुक्त विभूती तत्व तेवढं शिल्लक राहिलं. सावित्री आईंनी स्त्री शिक्षणाचं हे रोपटं लावलं नसतं तर आज आपल्याला त्यांच्या वटवृक्षाची छाया मिळाली नसती. वंशाचा दिवा असावा म्हणून दत्तक घेतला जाणारा मुलगा हा आपल्या गोतावळ्यातला भाऊबंदांपैकी असावा असं तेव्हा समजलं जाई. पण अशा विचारांना फाटा देऊन परजातीतला मुलगा दत्तक घेण्याचा पायंडा त्यांनी पाडला. नाहीतर गरोदर विधवांचा प्रश्न आजही तसाच राहिला असता. आज जगभर करोना जंतूचा संसर्ग होऊन हाहाकार निर्माण झाला आहे. अशीच परिस्थिती अठराशे सत्त्याण्णवला पुण्यामध्ये निर्माण झाली होती. प्लेग या संसर्गजन्य आजाराने संपूर्ण पुणे ग्रासलं होतं. प्रेतांचा खच पडू लागला होता. अशा संकटकाळी या माऊलीने पांडुरंग गायकवाड नावाच्या मुलाला प्लेग झाला म्हणून त्याला आपल्या खांद्यावर घेऊन डॉक्टर यशवंतकडे आणलं, पण त्यामुळे त्यांनाच प्लेगची लागण झाली आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला त्यांचा मृत्यू झाला. समाजसेवेच्या प्रांगणातच त्यांची प्राणज्योत मालवली.
सर्व समाज तर आपलाच आहे हे तत्व डोळ्यांसमोर ठेवून एक आई, दाई, परिचारिका, शिक्षिका, गृहिणी, समाजसेविका, कवयित्री अशा सर्व भूमिका त्यांनी अगदी यशस्वीपणे पार पाडल्या. सावित्री आई या महात्मा फुल्यांच्या फक्त पत्नी आहेत असं नाही, तर महाराष्ट्रातील स्त्री मुक्ती चळवळीच्या त्या आद्य प्रणेत्या आहेत.
पिढ्या पिढ्यांच्या निर्भय आम्ही भारतीय भगिनी. पिढ्या पिढ्यांच्या निर्भय आम्ही भारतीय भगिनी. घराघरांचे दुर्ग झुंजवू झुंजू समरांगणी. आम्ही भारतीय भगिनी, आम्ही भारतीय भगिनी, आम्ही भारतीय भगिनी. अष्टभुजेच्या वंशज आम्ही महिषासुर मारू, आम्ही महिषासुर मारू. देवत्वाच्या गुढ्या उभारू, दानव संहारू, आम्ही दानव संहारू. वलय होऊनी वज्रनादते आमुच्या कर कंकणी. आम्ही भारतीय भगिनी, आम्ही भारतीय भगिनी, आम्ही भारतीय भगिनी. रणधीरांच्या सन्निध आम्ही स्फूर्तीसह राहू. रणधीरांच्या सन्निध आम्ही स्फूर्तीसह राहू. रथचक्राच्या आसाठाई घालून निज बाहू. घडवू रामायणे शत्रुका मदवतरू रावणी. आम्ही भारतीय भगिनी, आम्ही भारतीय भगिनी, आम्ही भारतीय भगिनी.
शस्त्र ही दिसते शोभून मुच्या शोभिवंत हाती. शस्त्र ही दिसते शोभून मुच्या शोभिवंत हाती. भौम मातता चारू त्याला सैन्यासह माती. श्रीहट्टाच्या बळे बहरवू स्वर्ग सुखे अंगणी. आम्ही भारतीय भगिनी, आम्ही भारतीय भगिनी, आम्ही भारतीय भगिनी.
आत्ताच आपण सावित्रीबाई फुले जन्मदिवस आणि महिला मुक्तिदिन ह्या निमित्तानं मुक्तिदात्री या लेखाचं वाचन ऐकलं. लेखिका होत्या डॉक्टर रेखा जुनगरे, वाचक स्वर होता विकास शुक्ल यांचा, निवेदन वैदेही नाखरे, कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, कार्यक्रमात आत्ता इथेच थांबूया. पुन्हा भेट आहेच, तोपर्यंत नमस्कार. श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तीं.